लिंबुनीची बाग आहे मागेच खिडकीतून आमच्या. आणि हे बघा पाऊस थोडा.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी पाऊस चालूच आहे आणि जेव्हापासून आम्ही आलो आहे तेव्हापासून तर थोडा थोडा पाऊस सुरूच आहे. तर या इथं सकाळी सकाळी माझी घरातली जी काही कामं आहेत ती मी आवरत आहे, कारण आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. सकाळी मी आत्ता भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत आणि वातावरण एकदम थंड आहे. चहा पाणी वगैरे सर्व काही झालेलं होतं आणि यांना मी सांगत होते की तुम्ही खिडकीतून पाठीमागचा व्ह्यू दाखवा. अगदी मस्त असं वातावरण झालेलं होतं.
लिंबुनीची बाग आहे मागेच खिडकीतून आमच्या. आणि हे बघा पाऊस थोडा.
सकाळपासून सुरुवात झाली.
हो, संततधार चालू आहे छोटी छोटी. आणि बघा हा पाऊस आहे, कसा सीन आहे तुम्ही बघूनच घ्या फक्त.
किती भारी वाटतंय.
खूप भारी वाटत.
ज्वारीच्या भाकरी करताना आपण जर थोडंसं गरम पाणी टाकलं तर आणखीन छान होतात, परंतु गावाकडचं जे पीठ आहे ना ते खूप मस्त दिलेलं आहे, त्याच्यामुळं गरम पाणी वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. तुम्ही पाहू शकता अगदी पांढरे शुभ्र अशा भाकरी दिसत आहेत. दुसऱ्या गॅसवरती मी दूध देखील गरम करायला ठेवलेलं होतं आणि ते छान असं तापलेलं होतं. तर आता मी पटपट अशा भाकरी करून घेते आणि आम्ही पुढं जाणार आहोत अरण्येश्वराच्या मंदिरामध्ये. आम्ही गावाला आल्यानंतर मंदिरामध्ये नक्की जातो, जर काही अडचण वगैरे नसेल तर नक्कीच जातो. आणि या इथं हे आहे भवानी आईचं मंदिर, बाजूलाच आहे अरण्येश्वराच्या, त्याचबरोबर पलीकडच्या साईडला आहे खंडोबाचा आणि हा आहे सभामंडप. तर पावसाचं वातावरण म्हणजे बरेच दिवसापासून आहे, त्याच्यामुळं बाजूने पूर्णपणे हिरवळ अशी पसरलेली आहे आणि जी काही मंदिराच्या बाजूने झाडं वगैरे लावलेली आहेत ती देखील खूप छान अशी झालेली आहेत. अण्णा, भाभी, हे पिल्लू, मी आणि माझे चुलत सासरे म्हणजे बाप्पू ते देखील आमच्यासोबत होते आणि आम्ही सर्वजण आता मंदिरामध्ये गेलो होतो दर्शनासाठी. परंतु मंदिरामध्ये गेल्यानंतर आणखीन जोरजोरात पाऊस यायला सुरुवात झाली, कारण बाहेर असताना थोडीशी झिमझिम होती. आमच्याकडे छत्र्या होत्या, परंतु आम्ही काही छत्र्यांचा वापर वगैरे केलेला नाही, कारण पिल्लू आणि शंभू आहेत छोटे, त्यांना काही म्हणजे सांगितलं तरी ते थांबत नाहीत, ते पावसात सरळ निघून जातात, त्यांच्या लक्षात येत नाही किंवा त्यांना मज्जा वाटत असेल म्हणून ते पावसात फिरतात. त्यासाठी आमच्यासोबत देखील छत्री होती आणि बाप्पूंसोबत, परंतु छत्रीचा काय वापर केला नाही, आम्ही डायरेक्ट गेलोत, कारण लेकरं आमच्यासोबत नव्हते, ते अण्णासोबत लगेचच गेलेले. यांचं दर्शन झालं, त्यानंतर भाभी आणि मी आम्ही दोघींनी देखील दर्शन घेतलं. आणि आतमधला जो मंदिराचा मेन गाभारा आहे ना तिथलं काम चालू आहे, म्हणजे मेन जे मंदिर आहे त्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळं मग आणखीन पूर्ण असं ते मंदिर पूर्णपणे रेडी नाही. मला वाटतंय 1-2 वर्षापासून काम चालू आहे, परंतु यात्रेपर्यंत होईल असं म्हणतायत, मग बघूया. हे आहेत शंभू, माझ्या छोट्या नणंदबाईचे म्हणजे मुलगा, माझा भाचा.
तर ते देखील आहे तिथं भाभीपाशी आणि अण्णापाशी. मग त्यांना आणि अण्णाला घरी ठेवायचं होतं, परंतु ते म्हणत होते की मामा मामी पिल्लू सगळेच चालले तर मला पण यायचं आहे. मग आम्ही सर्वजण गेलो होतो. तर हे मंदिर जे आहे ना ते खूप जुनं आहे आणि पूर्णपणे दगडामध्ये बांधलेलं आहे. आणि ही आहे अरण्येश्वराची मूर्ती. अगदी छान अशी पिंडीवरती पितळाची मूर्ती आहे आणि हुबेहूब म्हणजे अशी जिवंतपणासारखा या मूर्तीमध्ये जाणवतो. तर आता मी देखील दर्शन घेत आहे. आणि मंदिर सकाळी जरा वेळासाठी ओपन असतं, नंतर ते बंदच असतं. मेन मंदिरामध्ये शक्यतो लेडीज जात नाहीत, जेंट्स लोक आतमध्ये जातात. तर आतमध्ये जे बाजूचे देव आहेत त्यांचं देखील दर्शन घेतलं आणि आता आम्ही बाहेर निघालो.
हे सगळं दगडाचं आहे ना?
हा, सगळं तोडफोड झाली.
ठीक आहे इथे बाप्पू. शंभू पावसात नका जाऊ.
किती वर्ष चालतंय काय नाही.
तो दगड लयच वेगळा आहे हो पण.
दगड तसं आहे, फक्त त्याला पॉलिश केलं.
हो का? म्हणजे हाच दगड आहे का?
नाही, थोडासा वेगळा आहे पण मग
याच्यावरती शिखर होणार ना?
दुपारच्या वेळेस आम्ही तरडगावला गेलोत आणि वहिनी आणि अंशू जायला निघाले होते आणि त्यांना सोडायला बाप्पू जाणार होता. तर त्यांची जी गाडी होती ती तिकडं गेलेली होती वहिनीच्या माहेरी आणि तिकडनं आल्यानंतर मग हे सर्वजण चाललेले होते. तर या इथं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि वहिनी पाया पडल्या मामीच्या माझ्या. त्याचबरोबर वातावरण इतकं छान होतं, म्हणजे अगदी मनाला म्हणजे भावणारं होतं, अगदी मन प्रसन्न करणारं होतं. आणि या वातावरणामध्ये मी एक पुढं जाऊन प्लॅन केलेला आहे की आपण एक छान अशी रेसिपी धनगरी पद्धतीने मटण बनवायचं. तर तो जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पुढं म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तोच असणार आहे. परंतु आमची जी काही हकीकत झालेली आहे ती देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच समजणार आहे.
आजील पद्या एक.
आजील पद्या, आजील पद्या.
झोपेतून उठलंय तरी दबलं गप आहे. लय हुशार आहे तर कसं बघत आहे.
हा.
आजील पद्या.
हॅलो.
आजील पदी बाय दे ग प.
हॅलो.
पैसे देत काय? पदी पदी आजीला.
गाडी बघत आहे, त्याला झोप आली.
सगळं गाडी लक्ष.
झोप आली.
गाडीत उतरला नाही, मी घेतला.
ते गाडीत कसं बघत आहे? गाडी.
तुमचं घेतलं का सगळं मटेरियल?
हॅलो. जॉब कार्डचा इश्यू नाही केला आणखी, थांबा जरा.
चल आपले चल.
परंतु झालं बाई पावसाच.
पिलू, त्या सोप्याच्या खाली पांढरी पिशवी आणा तेवढी.
कशाची राहिली?
आणा आणा.
वातावरण असं लय आल्हाददायक झालंय, भारी झालंय.
Anshu, bye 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 bye. हे टकले.
आजीचं कशाचं मन भरायचं? आपल्या आजीची गिग बाय नाही नाही, मन कुठलं?
बाय बाय कर, बाय बाय.
बाय.
टाटा असं असं कर की इकडे इकडे.
चल.
पदी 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 दा.
चल चल.
आजी आजी.
नाही नाही.
पदी.
त्याला वाटतं खाली उतरी
तुमचं केली सोय?
नाही नाही, तुम्ही उद्या या आता निवांत.
हो.
उद्या या, अंधारा इंधाराचं कुठं, सकाळी सकाळी पाठवा, लवकर पाठवा, सकाळी लवकर पाठवा असं.
नाही, आता काय तिथं 10 वाजता आणि लगेच जेवलं की लगेच माघारी आणलं.
हा, दिली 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 अंशुडी.
येवा व्यवस्थित मग.
हो हो.